आणि आज आपल्या प्रभाग क्रमांक आठ व बाराच्या उमेदवार तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार स्वर्णा संदीप खताळ आपल्या प्रभाग क्रमांक आठच्या पायल आशिष ताजने प्रकाश सुरेश राठी उमेश बाळासाहेब ढोले पूनम शशिकांत दायमा या भारतीय जनता पार्टी व शिवसेना उमेदवाराच्या प्रचारार्थ होत असलेल्या सभेनिमित्त उपस्थित असलेले ए टी जोशी सर सुरेश काका तौरेज व परिवार डॉक्टर सुनीलजी पवार व पवार परिवार अशोक काका ताजने कैलास शेठ पवार संगमनेरमध्ये एक वर्षापूर्वी परिवर्तन झालं या परिवर्तनाचे ऐतिहासिक साक्षीदार आणि ज्याच्या तुमच्या सगळ्यांमुळं झालं त्या सगळ्यांचं मी आज आभार मानतो कारण मध्ये दे यापूर्वी सभा म्हणजे पाच माणसं किंवा सहा माणसाच्या पुढे सभा होत नव्हत्या आज मध्ये दे सभा शंभर दोनशे तीनशे पाचशेच्या पुढे सभा आज जायला लागल्या आणि विशेष म्हणजे सभेला बसलेले मी आल्यापासून सगळे चेहरे बघितले हा कुठला संस्थेचा कर्मचारी नाही हा कुठला कारखान्याचा कर्मचारी नाही हा कुठला दूध संघाचा कर्मचारी नाही त्यामुळं संगमनेरची जनता आता मोकळी झाली मोकळा श्वास घ्यायला लागली पण आता नगरपालिका हद्दीमध्ये आपल्याला पुन्हा मोकळा श्वास घ्यायचा आहे जे आपण गुदमरलोय चारी बाजूनी गुदमरलोय विकास नाही गटारी नाही रस्ते नाही धुळीचा त्रास आरोग्याचा प्रश्न तुमच्या मागे इंदिरा गांधी गार्डन आहे नाव इंदिरा गांधींचं दिलंय पण ज्या इंदिरा गांधींच्या पक्षावरती इंदिरा गांधींचा पक्ष म्हणून पंजाब म्हणून ज्याच्यावर निवडणूक लढल्या त्या पंचाची साथ्यांनी सोडली आता त्यामुळे त्याच्या आधीच इंदिरा गार्डन गांधी गार्डनची दुरावस्था झाली होती पण माझा शब्द राहील आपल्याला त्या त्या गार्डनचा व्यवस्थित विकास करून भविष्यामध्ये तिथं सुरक्षा रक्षक आपल्याला नेमता येईल आणि त्या दृष्टीने तिथं मेंटेनन्स कसं ठरतो याची आपण काळजी घेणार आहोत पाऊस झाल्यानंतर नगर रोड असेल किंवा संगमनेर असेल पहिल्या पावसातच वडा नाल्याचं स्वरूप त्याला येतं हे सुद्धा थांबलं पाहिजे संगमधर नगरपालिकेचं बजेट एकशे एकोणतीस कोटी रुपये मला माहित नव्हतं निवडणूक लागल्यावर मी माहिती घेतली किती बजेट आहे मला वाटलं असं तीस पस्तीस कोटी परंतु कामच होत नाही दररोज सरकारकडून पैसे आणायचे निधी मिळत नाही सत्तेत असताना त्यांची वरण ऐकली आपण निधी मिळत नाही आणि आता तर तुमच्याकडे आमदारकी बी नाहीये तुमच्याकडे मंत्रिपद बी नाही आहे तुमचं सरकार बी नाही आहे तरी तुम्ही सांगताय का आम्ही संगमनेरचं वजन दोन करू आता विजन दोन अजून कुठलं राहतं तीस वर्ष विजन वन मध्ये घातले आता विजन दोन मध्ये पुढचे पन्नास म्हणजे तुमच्या पिढ्यांचं कल्याण करून घ्या आणि बाकीच्या आमच्या वाट मतदारांचं वाटोळ करायचं का त्यामुळं ज्या पद्धतीने आपण सांगितलंय आपला वचननामा दिलाय वचननामा बऱ्याच जणांनी बघितला असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्वरूढ पुतळा जो यांना चाळीस वर्षात बनवता आला नाही मी आमदार झाल्यानंतर मी मागणी केली तर लगेच यांचा वाचा सांगायला लागला का महाराजांचा पुतळा मी बसवणार मी निधी आणला अरे बाबा मग इतके वर्ष काय झालं होतं तुम्हाला आज स्पर्धा लागली महायुती सरकारच्या माध्यमातून निधी मी आणायचा यांनी असं दाखवायचं कारण मीच आणलाय खोट बोल पण रिटून बोल आता जनतेला लक्षात जनता आता यांच्या भूल तापांना बळी पडायला तयार नाही ज्या पद्धतीने एकशे एकोणतीस कोटी रुपयाचं बजेट असतं तर पाच वर्षामध्ये किती रुपये होता सहाशे सातशे कोटी रुपयापर्यंत बजेट झालं एवढं जर सहाशे सातशे कोटी रुपये पाच वर्षात जर तुमच्या शहराला मिळाले तुमच्या प्रभागाला मिळाले तर मला सांगा कुठली समस्या तुमची राहू शकते का तुमच्या रस्त्याला खड्डे तरी राहिले पाहिजे का आज पाणी देतो सांगताय अरे किती वर्ष निळवंड्या निळवंड्यावर चाललंय तुमचं पण त्या निळवंड्याच्या पाईपलाईनला आता गणपुली साहेबांनी सांगितलं त्यांनी खूप सविस्तर सांगितलं मी तेवढं नाही सांगणार पण एवढीच आठवण करून देईल या निळवंड्यामध्ये आमच्या संगमनेर शहरातील नागरिकांचा सुद्धा वाटा आहे लोकवर्गणीच्या माध्यमातून निळवंड्याचं पाणी संगमनेर लागलं नाही बरं ते आलं पण तुम्ही शुद्ध पाणी दिलं नाही आज सगळे आजार किंवा प्रत्येकाला त्रास होतो अशुद्ध पाण्यामुळे होतो तो तुम्ही दिलेला नाही आपल्याला गवंडीपुरा ढोरगल्ली असल त्या भागाचा राहिलेला विकास करायचा आहे दिल्ली नाका रहदारीच्या उद्देशाने सर्कल उभारणी करायची आहे ज्या उघड्या गटारी आहेत या गटारींचा सुद्धा आपल्याला कशा पद्धतीने भूमिगत घाटाराच्या ठेकेदारावर सुद्धा आपल्याला त्यांनी ज्या पद्धतीने त्याचे पराक्रम बघितलेत निश्चित येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये त्याला कारवाईला सामोरं जावं लागेल कारण आज तुम्ही आमच्या लोकांच्या आयुष्याशी कळताय परवा साहेब आले बघा एक नेते कसे आपल्या कार्यकर्त्याला सांभाळतात आज संगमधरकरांवर साहेबांचा असलेलं प्रेम काही जणांनी डिक्लेअर केलं नऊ वाजल्यानंतर सांगितलं काही शिंदे शिंदेसाहेब येत नाही आम्ही सांगितलं होतं शिंदे साहेब येणार शिंदेसाहेब जो शब्द देतात जी कमिटमेंट करतात ती पूर्णच करतात काल नामदार राधाकृष्ण विंके पाटील साहेब सुद्धा पूर्ण दिवसभर आले कशासाठी आले कोणासाठी आले आपल्या संगमधरच्या भविष्यासाठी आले संगमच्या भवितव्यासाठी आले आपल्या नगरपालिकेचं जे भवितव्य आता ठरवायची वेळ आली अठराशे त्रेपन्न ची, त्रेपन ची नगरपालिकेचा बोर्ड दिसतो तिथं पण इतक्या वर्षापासूनची नगरपालिका असून सुद्धा आपल्याला साधी हद्दवार करता आली नाही आपल्याला रस्ते खुले करता आले नाही डेव्हलपमेंट प्लॅन नाही टीपीचा प्लॅन नाही फक्त प्लॅन यांचा टीटी प्लॅन टीटी प्लॅन तांबे धोरात प्लॅन आणि त्याच्यावरती संगमनेर नगरपालिका ओढायचा कार्यक्रम यांचा सुरू होता त्यामुळं नाशिक पुन्हा रस्ता आहे त्या रस्त्याच्या संदर्भात सुद्धा डिरेग्युलायझेशन झालं पाहिजे रेल्वेवरती बोलताय रेल्वे, रेल्वे पळवले आमदारांनी एक वर्षामध्ये जर माझी एवढी ताकद असेल जर मला एवढं मग तुम्ही विचार केला पाहिजे का संगमनेरची रेल्वे मी शिर्डीला पाठवली असा माझ्यावर आरोप करता चाळीस वर्ष तुम्हाला संगमनेर नेहरू वार्डन मधली जी रेल्वे फिरती ही सुद्धा मेंटेनन्समध्ये सांभाळता आलेली आहे यापूर्वी संगंधरमध्ये तुमचे फ्लेक्स पाहिले ना, ना मी स्टँड वरती नगर रेल्वे आली मी शब्द देतो शिंदे साहेबांना मी विनंती केली संगंधर मार्गेच रेल्वे गेली पाहिजे नाशिक पुण्याची आणि ही रेल्वे जातानी वेळ प्रसंगी मोदी साहेबांना भेटायची वेळ आली अमित शहा साहेबांना भेटायची वेळ आली रेल्वे मंत्र्यांना भेटायची वेळ आली तरी आपण भेटू पण तुम्ही रेल्वेपर्यंत खूप लांब जाऊ नका आज आमच्या संगंधरकरांना रेल्वे तर पाहिजे पण रेल्वेच्या आधी आम्हाला इथं आरोग्याच्या सुविधा पाहिजे रेल्वेच्या आधी आम्हाला संगमधनकारणा रोजगार पाहिजे तुम्ही जो डिमांड आणला डिमांड डिमांडमुळे आज जो आमचा छोटा मोठा व्यापारी व्यावसायिक आज जो त्रस्त झाला आहे याला उत्तर कोण देणार आम्ही सांगितलं मी जाहीर सांगितलं नगरपालिकेमध्ये आपली सत्ता आल्यानंतर सत्ता येणारच आहे सत्ता आल्यावर आपण तत्काळ बाहेरून जर तुम्ही येत असल तर त्या मॉलधारकाला परवानगी नाकारू कारण आमचा व्यापारी आमचा छोटा मोठा व्यावसायिक आम्हाला इथे जागवायचा आहे आज कॉटेज हॉस्पिटल इतक्या वर्ष बंद होतं काही जण सांगता आम्ही पत्र दिलं अरे बाबा पत्र देऊन होत नसतं त्यासाठी देणारा बी तेवढा खमका लागतो आणि देण्याची दानत फक्त आदरणीय शिंदे साहेब आदरणीय फडणवीस साहेब आदरणीय आदित्य आदरणीय विखे पाटील साहेबांकडे आहे काही जण म्हणे भाजपमध्ये आमचा प्रवेश होणार आहे निकाल लाला तर पाच तारखेला आमचा भाजपमध्ये प्रवेश ये कोणत्या भाजपमध्ये प्रवेश आहे मोदी साहेबांच्या भाजपमध्ये प्रवेश असेल असं मला सा वाटत नाही कारण मोदी साहेबांच्याच प्रतिमेला यांनी यांची राजकीय उंची वाढवण्यासाठी प्रतिमेवरती काळ भासण्याचा प्रयत्न केला होता त्यामुळे संगमनेरकर स्वाभिमानी जनता विसरलेली नाही संगमनेरचा भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्ता विसरलेला नाही काही जणांना तुम्ही पुढं काढून आमच्या विरोधात प्रयत्न करत असाल आम्ही त्याची तामा करत नाही आम्हाला काही फरक पडणार नाही कारण आज मी संगमनेरमध्ये भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना असेल याचा कार्यकर्ता महायुतीचा कार्यकर्ता हा सर्वसामान्य कार्यकर्ता पक्षाचा आदेश म्हणून काम करणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे संगमनेरचा जे विकासासाठी अडथळे आणण्याचा प्रयत्न होतोय एक वर्षामध्ये बघितला असेल तुम्ही माझी बदनामी करण्याचा प्रयत्न आला पण या बदनामीला मी घालत नाही तुम्ही जेवढी माझी बदनामी करताय तेवढं प्रेम मला ही जनता देऊ राहिली आणि ही जनता असंच प्रेम मला देते म्हणून या प्रेमापोटीच माझा आज जीव तुटतोय मी आज प्रत्येकाकडे जातोय संगमनेर शहर एक विकसित शहर झालं पाहिजे ज्या पद्धतीने मोदी साहेबांनी सांगितलंय का दोन हजार अठ्ठेचाळीस पर्यंत आपल्याला पुढे जाण्याचा संकल्प केला आहे हा आपल्याला कुठंतरी इथं घेऊन जाताना आपली नगरपालिका सुद्धा आज एवढी आर्थिक चांगली बाजू असताना आज सुविधा मिळत नाही यासाठी आपल्याला पुढे यावा लागेल प्रभाग क्रमांक आठ साठी एक वर्षाच्या कालावधीत आमदार झाल्यानंतर दोन कोटी एकतीस लाख रुपये आपण दिले आज जो बस स्टँडच्या समोरचा रस्ता आहे पावसाळ्यामध्ये पूर्ण तिथं जाणं मुश्किल होतं त्या रस्त्याला सुद्धा दोन कोटी रुपये दिले ते कमी आहेत पण अजून आपण देणार पण संगमनेरमध्ये यापुढे कुठलाही रस्ता होतानी पहिलं ड्रेनेजचं काम केलं जाईल आणि मगच रस्ता केला जाईल आरोग्याच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला जबाबदारी सांगतो महिला आणि बाल रुग्णालय संगमनेरमध्ये कॉटेजच्या ठिकाणीच होणार आणि शंभर टक्के ते होणार एम आय डी सी होणार धूळमुक्त करण्याचा एक संकल्प आपण घेतलाय तो करूया स्वच्छ संगमनेर बाबत आता यापूर्वी फक्त पुरस्कार आले आता संगमनेरला नगरपालिकेला पुरस्कार कोणी दिले कसे दिले हा सुद्धा एक संशोधनाचा विषय राहिला सगळीकडे धूळ सगळीकडे कचरा तरी संगमनेर स्वच्छ संगमनेर आणि सुंदर संगमनेर अरे कमीत कमी खरं काम करून जर त्याचा पुरस्कार मिळाल तर आम्हाला बी अभिमान वाटेल आनंद वाटेल मग किती दिवस या खोट्यामध्ये आपण हे करायचं घरकुल संदर्भात सुद्धा आपण प्रयत्न करतो या प्रभागातील प्रकाश भाऊ असल आमचा आशिष असल तासणे बोर्डाच्या जमिनीचा प्रश्न निर्माण झाला होता त्यावेळेस त्यामध्ये सुद्धा आपण पुढाकार घेतलाय प्रकाशजी अजून आज आजचा राखून ठेवलाय आम्ही कारण काळजी घेतली पाहिजे जर काम आम्ही करतोय कामं महायुतीचं सरकार करत आहे तर आपल्या लोकांना सुद्धा आपली जबाबदारी आहे उमेदवार म्हणून बी आहे आणि तुम्ही पुढाकार घेतला होता म्हणून बी तुमची जबाबदारी आहे का त्यांना पटवून दिलं पाहिजे आज संगमनेरातील डॉक्टर लोक बॉम्बे नर्सिंग ऍक्टचा विषय झाला होता त्या परवान्या सुद्धा तीन तीन वर्ष पाच पाच वर्षाच्या आपण मिळून दिल्या संगमनेरच्या व्यापाऱ्यांच्या पाठीशी आपण उभा राहतोय काल एक व्हिडिओ ऑडिओ क्लिप फिरली माझी ऑडिओ क्लिप मध्ये बरीच छेडछाड करण्यात आली पण हे नाही सांगितलं का दीड महिना गाडी का ते त्या शेतकऱ्याच्या मुलाची तुम्ही लावून धरली होती मी फोन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी गाडी कशी त्याच्या घरी मिळेल त्या शिरोडे ऑटोमोबाईल नाव उलून बोलतो काय फरक पडत नाही शिरोडे ऑटोमोबाईलच्या मॅनेजरला मी ते बोललो होतो त्याचा उरुमटपणा ऑलरेडी त्यांनी जो गुळवे नावाचा कार्यकर्ता आहे याला बऱ्याच वेळेस शब्द वापरले होते त्याच्यावरती धावून गेला होता आणि ज्याच्याकडे कोणाकडे क्रिएटा कंपनीची गाडी असेल हुंडाई कंपनीची त्यांनी सुद्धा त्या शोरूमचा अनुभव चांगला घेतला का वाईट घेतला यानुसार माझी क्लिप खरी का खोटी या निष्कर्षापर्यंत त्यांनी गेलं पाहिजे त्या शोरूममध्ये त्या शोरूममध्ये गाड्यांचे पार्ट बदलले गेले तुम्ही माझ्या तुम्ही बाहेरून आले तुम्ही इथं व्यवसायानिमित्त आले तुम्ही माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांचे माझ्या मतदारसंघातील व्यापाऱ्यांच्या गाड्यांचे पाठ बदलणार असत आमच्या लोकांना विठीस धाडणार असत शिवसेना स्टाईल तर मला बोलावं लागेल कारण माझी बांधील की माझ्या जनतेची माझ्या जनतेला कुठला त्रास होणार नाही यासाठी माझा प्रयत्न सुरू राहील तर माझी बदनामी जेवढी करायची तेवढी करा हजार दोन हजार लोक तुम्ही माझ्यावरती ठेवलेत माझी बदनामी करणार मी तुमच्या बदनामीला भीक घालणार नाही मी संगमनेरच्या विकासाची जी गंगा महायुती सरकारच्या माध्यमातून आपण सुरू केली आहे हा विकास आता त्यांनीच लेख लावले महाराष्ट्राबरोबर था संगमने थांबणार नाही यापूर्वी तुम्ही थांबवला होता था। आता का आता आम्ही सुरू केलाय संगमनेर थांबणार नाही संगमनेर आम्ही थांबून देणार नाही ही भूमिका घेऊन तुम्हाला आम्हाला पुढे जायचंय आज पंजाबायब झालाय फॉरवर्ड ब्लॉक इंडियन फॉरवर्ड ब्लॉक पक्ष आलाय काहीतरी आता त्या पक्षाला आपण म्हणजे बघा काँग्रेस पक्षाने मंत्री दिलं आमदारकी दिली चाळीस वर्ष त्या वाईट काळामध्ये मध्ये सांगत होते भाषण येत होते मी भाजी प्रभू आहे भाजी प्रभू स्वतःची तुलना भाजीपरोबर केली आणि आज पक्षाच्या वाईट काळामध्ये पक्षाची साथ सोडली बरं सोडली तर सोडली ज्या दुसऱ्या पक्षाचा सिंह आणलाय उसना त्या पक्षाचं नाव तरी वापरा त्याची तुम्हाला लाज वापरू लागली तुम्ही लावलंय काय संगमनेर सेवा समिती आता ही खरं संगमनेरकरांना माहिती ते उमेदवार बघितल्यानंतर ही खरी सेवा समिती आहे का ही मेवा समिती आहे त्यामुळं संगमनेरकर आता कुठल्याही भूलतापांना बळी पडणार नाही आम्हाला विश्वास आहे खात्री आहे एक वर्षापूर्वी माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला तुम्ही संधी दिली आणि त्या संधीच्या माध्यमातून मला वाटत असेल की आज या नवघर गल्ली भागात मी आतापर्यंत दहा वीस वेळेस तरी नक्की आमदार झाल्यानंतर आलो असेल आता, आता चाळीस वर्षामध्ये ते आमदार किती वेळेस आले होते हे मला माहित नाही बरं का <laughs> त्यामुळं हे मूल्यांकन तुम्ही करायचंय तुम्हाला तुमच्या मुलगा तुमचा भाऊ पाहिजे तुमच्यावरती दादागिरी दहशत करणारी लोक पाहिजे आता काही जण सांगता आमदार दादागिरी करतो अरे बाबा मी तर आजोबाच्या वयाच्या लोकांच्या कानाखाली मारलेली नाही अजून मी तर आदर करतो मी थोरा मोठ्यांचा सगळ्यांचा आदर करून पुढे चालतो मी अजून असा कार्यकर्त्यांना आतमध्ये घेऊन शिबिगाळ करत नाही मी मारीत नाही कार्यकर्त्यांना तेवढं तुमचा जो चेहरा आहे हा चेहरा संगमधरकरांनी यापूर्वीच पाहिलाय पराभवाच्या आधी त्यामुळे आता तुमचा दुसरा जो चेहरा आहे विजन दोन मध्ये आता संगमधर करणं पाण्याची इच्छा असेल असं मला वाटत नाही आपल्याला कचरा व्यवस्थापन असेल स्वच्छ रुंद रस्ते असेल नागरिकांसाठी सर्वात महत्वाचं म्हणजे संगमधर नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर नागरिकांना सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे या दृष्टीने माझा प्रयत्न राहील आज जर तुम्हाला आमच्या मावशींना नगरपालिकेत कामानिमित्त जायची वेळ आली तर तीन मजले चढून वरती जावं लागतं मग कशा पद्धतीने व्हिजन काय होतं तुमचं दहा वर्षापूर्वी बांधलेली इमारत तिथं तुम्ही लिफ्ट बसू शकले नाही आज दिव्यांग बांधव तिथं जाऊ शकत नाही त्यामुळं यांच्या विकासाच्या पोकळ गप्पा ज्या चाळीस वर्ष तुम्ही आम्ही सहन केला या येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये निश्चित तुम्ही सगळ्यांना माझी विनंती राहील का महायुतीचे जे उमेदवार आहेत नगराध्यक्षपदा पदाचे उमेदवार आहेत त्यांचा अनुक्रम क्रमांक चार आहे प्रत्येकाचा अनुक्रम क्रमांक वेगवेगळा आहे परंतु आता अनुक्रम क्रमांकाच्या फाद्यात जर पडलं तर काही कन्फ्युजन होऊ शकत त्यामुळं फक्त आणि फक्त धनुष्यबाण आणि कमळ हे चिन्ह बघायचं आपल्या आजूबाजूला असेल आपले मित्र असेल नातेवाईक असेल इतर प्रभागामध्ये त्यांनाही सांगायचं का आपल्याला जी परिवर्तन एक वर्षापूर्वी आपण केलं तर पुन्हा नगरपालिकेच्या माध्यमातून परिवर्तन करून संगमनेर शहराचा विकास आपल्याला जो करायचा आहे युवकांसाठीचा साथ जो संकल्प केला आहे महिलांसाठी जी महिला सुरक्षा करण्यासाठी जे सीसीटीव्ही आपण प्रत्येक प्रभागामध्ये बसवण्या संदर्भातला आपला प्रयत्न राहील भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका आपल्याला करायची आपला, आपला आलेला निवडून आलेला कुणी नगरसेवक ठेकेदार म्हणून काम करणार नाही दुसऱ्याच्या नावावर बी घेणार नाही ज्या दिवशी असं वाटेल त्या दिवशी त्याचा राजीनामा आपण घेऊ आणि त्याला घरी पाठवून देऊ ही भूमिका आपल्याला ठेवायची कारण आपल्याला सेवा करायची ही सेवा करताना आता काहींना अमरधाम मध्ये सुद्धा पैसे पुरले नव्हते नामर अमरधाम मध्ये पैसे काढले काही टाक्या पाड्यांमध्ये पैसे काढले कितीतरी अशा गोष्टी सांगता येतील पण ते आज उजळ मात्याने सांगताय का संगमनेर नगरपालिकेमध्ये आम्ही भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका केली आमच्या कार्यकाळात भ्रष्टाचार झाले कितीतरी एकशे सत्तावीस टक्के अबोली टेंडर यांच्या कालावधीत दोन हजार नऊव दिल्या गेलं म्हणजे टेंडर कुठलाही टेंडर दहा टक्क्याच्या पुढे कधी आबो गेलं नाही जात नाही किंवा बिलोमध्ये दहा टक्के वीस टक्के जातात पण यांनी असा पराक्रम या संगमनर नगरपालिकेत केलाय एकशे सत्तावीस टक्के आबोनी टेंडर दिले कोणासाठी कशासाठी आज गंगामाईचा घाट असेल सिमेंट कॉन्क्रीटनी तिथं वातावरण खराब करून टाकलं आज सकाळी मी तिथे गेलो होतो बऱ्याच लोकांनी त्याला विरोध नोंदवला माझ्याकडे का तिथं गरज नव्हती पण आज गरज नव्हती जर तुमच्यावर लादल्या जात आहे तर या पुढील कालावधीमध्ये संगमनर शहराचा विकास करताना तुम्हाला विश्वासात घेऊनच विकास केला जाईल तुमच्यावरती कुठलाही विकास हा लादला जाणार नाही तुमच्या गल्लीमध्ये रस्ता होताना आज तुमचे घर खाली चाललेत आणि रस्तेवरती चालले याला कारण आहे टेंडरमध्ये ठरलेलं राहतं सगळा प्रॉपर करायचा परंतु त्याच रस्त्यावरती फक्त डांबर टाकायचं आणि पुढं जायचं कारण यांचे पैसे वाचता पण हे पैसे वाचता म्हणण्यापेक्षा पैसे खाण्यासाठी पण त्याला त्या कुटुंबाची कुठली गरज नसते आज सांस्कृतिक शहर म्हणून आपण बघितलं संगम देता आज कमी आनंद बंदी झालं सभागृह नाट्यगृह होतं ते सुद्धा गेल्या कित्येक वर्षापासून यांनी पुरं करू शकले नाही त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना पुन्हा विनंती राहील का पुन्हा एकदा संगमनेरमध्ये परिवर्तनाची जी लढाई धनशक्तीविरुद्ध जनशक्तीची लढाई सुरू झाली यामध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि युवकांना माझं आव्हान राहील ज्या पद्धतीने युवा शक्तीला बदनाम करण्याचा कार्यक्रम माझ्या आमदाराकडून सुरू झालाय त्याला उत्तर देण्यासाठी दोन तारीख ही चांगला दिवस आहे यापूर्वी सुद्धा संगमनेरच्या स्वाभिमानी मतदारांनी संगमनेरमध्ये परिवर्तन केलं तर हे महाशय मुंबईमध्ये जाऊन सांगता का बोगस मतदार आहे आमचे संगमनेरचे या मतदारांचा सुद्धा जे लोक अपमान करत आहेत यांना यांची जागा यांची लायकी दाखवण्यासाठी दोन तारखेला महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून सर्व आपले उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी करावे असं आपल्याला या निमित्ताने आव्हान करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र